नमस्कार मंडळी, Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. हे पहा, आपला हा दहा गुंठे नवीन भाजीपाल्याचा प्लॉट आहे मित्रांनो. मित्रांनो, याची खुरपणी हो झालेली आहे मित्रांनो. मित्रांनो, अशा पद्धतीने जर भाजीपाला लागवड केली तर आपण शंभर टक्के आपली शेती ही फायदेशीर होऊ शकते मित्रांनो. मित्रांनो, आपण दहा गुंठ्यामध्ये साधारण चार प्रकारचा भाजीपाला लावलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण जर अशी मिश्र शेती केली तर आपल्याला कोणत्या न कोणत्या वाणाला भाव भेटतो व आपली शेती ही फायदेशीर ठरते मित्रांनो. हे पहा मित्रांनो, आपण अशा पद्धतीने दोन लाईन हे दुधी भोपळ्याचे लावलेले आहे मध्ये यामध्ये. त्यानंतर चार लाईन ह्या आपण घोसाळे पिकाचे लावलेले आहे व त्यानंतर आपण सर्व भेंडी लावलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, या हंगामामध्ये भेंडी जास्त लावण्याचे कारण म्हणजे मित्रांनो, आता परतीचा पाऊस चालू होणार आहे. या परतीच्या पावसात अतिप्रमाणात पाऊस होऊन आपलं पीक खराब होण्याचे धोका असतो मित्रांनो. त्यामुळे आपण भेंडी या पिकाची लागवड केलेली आहे. भेंडी ही अतिप्रमाणात पाऊस जरी झाला तरी खराब होत नाही व आपले उत्पन्न चालू राहते. त्यामुळे आपण या हंगामामध्ये भेंडीची लागवड जास्त केलेली आहे मित्रांनो. व भेंडीमध्ये व घोसाळे सर्व प्लॉटमध्ये आपण त्यास दुतर्फा अशा प्रकारे कोथिंबीरची लागवड केलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, कोथिंबीरीला जर चांगल्या प्रमाणात भाव जर भेटला तर आपल्या या प्लॉटला खर्च केलेला हा कोथिंबीरमध्येच भेटतो मित्रांनो व पुढील येणारे पिकाचे उत्पन्न हे आपल्या नफ्यामध्ये राहते मित्रांनो. त्यामुळे अशा पद्धतीने जर शेती केली तर शंभर टक्के आपली शेती ही फायदेशीर ठरू शकते मित्रांनो. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व शेतीविषयक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.